शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महाडचे माजी नगराध्यक्ष संदीप जाधव आणि महाडचे माजी विरोधी पक्षनेते चेतन उर्फ बंटी पोटफोडे यांनी सुषमा अंधारे यांना नेण्यासाठी आलेल्या हेलिकॉप्टर क्रॅश या प्रकरणाबाबत गंभीर आक्षेप घेतले. याबाबत हेलिकॉप्टरची उतरण्याची जागा आणि त्या ठिकाणी एच मार्किंग नसणे ही गंभीर घटना असून हेलिकॉप्टर लँडिंग होण्याबाबतची सर्व तयारी सार्वजनिक बांधकाम विभागाने करायची असते. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेश नामदे यांना तात्काळ निलंबित करावे, तसेच या प्रकरणी संबंधित उपअभियंता आणि शाखा अभियंता यांची देखील चौकशी करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महाडचे माजी नगराध्यक्ष संदीप जाधव आणि माजी विरोधी पक्षनेते चेतन उर्फ बंटी पोटफोडे यांनी केली आहे.
शिवसेनेच्या उपनेत्या सन्माननीय सुषमाताई अंधारे या महाडवरून बारामतीकडे जाण्यासाठी आज हेलिकॉप्टर त्यांना न्यायला आलं होतं, परंतु या चिचकर ग्राउंडवर ज्या वेळेला लँडिंग होत होतं त्यावेळेला शासनाचा एकही प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित नव्हता. ना आपल्या फायर फायटरची कुठलीही व्यवस्था नव्हती, ना वैद्यकीय व्यवस्था नव्हती, ॲम्ब्युलन्स नव्हती, कुठलेही जबाबदार अधिकारी या ठिकाणी नव्हते. हे आत्ता BNCचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी हे 1.5 तासानंतर या ठिकाणी पोहोचलेले आहेत. वैद्यकीय सुविधा देखील आत्ता पोहोचलेली आहे. याला काय म्हणायचं? या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे अधिकारी या ठिकाणी या घटनेला जबाबदार असतील किंवा निष्काळजीपणे ज्या अधिकाऱ्यांचा असेल त्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करा, अशा प्रकारची मागणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे या ठिकाणी करतोय.